GC square coaching क्लासेसची विद्यार्थिनी तनिष्का शिंदे तेलंगणा स्टेट बोर्डच्या दहावी परीक्षेत 82% मार्क्स मिळवून उत्तीर्ण. प्राध्यापक कृष्णा गुप्ता यांच्या हस्ते कुमारी तनिष्काचा सत्कार. येथील GC square coaching क्लासची विद्यार्थिनी कुमारी तनिष्का नयनसिंह शिंदे या विद्यार्थिनीने तेलंगणा स्टेट बोर्ड दहावीच्या परीक्षेत 82% मार्क्स मिळवून नेत्रदीपक यश संपादन केलंय. कुमारी तनिष्काला तिच्या आई-वडिलांचे प्रोत्साहन मिळाले. तसेच GC square coaching क्लासेसचे सर्वेसर्वा प्राध्यापक कृष्णा गुप्ता यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कुमारी तनिष्काने नियमितपणे मनावर कोणतंही दडपण न घेता अत्यंत जिद्दीने, चिकाटीने दररोज 12 ते 13 तास अभ्यास करून दहावी परीक्षेत 82% गुण मिळवून ती उत्तीर्ण झालेली आहे. कुमारी तनिष्काला दहावीमध्ये इंग्रजी विषयात 100पैकी 100 आणि गणित विषयात 100पैकी 90 मार्क्स मिळाले. GC square coaching क्लासेसचे प्राध्यापक कृष्णा गुप्ता इंग्रजी, गणित आणि सायन्स विषयातील अभ्यासक्रमासंबंधी वेळोवेळी ऑनलाईन पद्धतीने तिला मार्गदर्शन केल्यामुळे परीक्षेत हे घवघवीत यश प्राप्त झालंय. कुमारी तनिष्का ही आता मेडिकलला प्रवेश घेण्याच्या तयारी करत असल्याचं तिनं यावेळी सांगितलंय. MBBS होण्याची तिची इच्छा आहे. विद्यार्थ्यांनी मनावर कोणतंही दडपण न घेता जिद्द व चिकाटी ठेवून अभ्यासात सातत्य ठेवावे. दहावीचे शिक्षण घेत असतानाच आपले ध्येय निश्चित करून परिश्रम घ्यावे. अभ्यास करत असताना अडचणी येत असतील तर तज्ज्ञांचे मार्गदर्शन वेळोवेळी घेऊन समस्यांचं निराकरण करून घ्यावे, असे आवाहनही तिने केले. कुमारी तनिष्काच्या दहावीमधील यशाबद्दल GC square coaching क्लासेसमध्ये प्राध्यापक कृष्णा गुप्ता यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. यावेळी सूत्रसंचालन अवधूत कांबळे यांनी केले. सत्कार प्रसंगी नयनसिंह शिंदे यांनीही मार्गदर्शन केले. अश्विनी कांबळे, सीमा माळी इत्यादींसह क्लासचा स्टाफ उपस्थित होता. शेवटी आभार इरप्पा कोळी यांनी मानले. कुमारी तनिष्का ही मायक्रोसॉफ्ट कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट नयनसिंह अनिलकुमार शिंदे यांची कन्या असून ती पूर्ण शिक्षण तेलंगणामध्ये घेत आहे. दहावी परीक्षेतील तिच्या यशाबद्दल मिरजेतील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी देखील तिचा यथोचित सत्कार केला.
गुड इव्हनिंग. माझं नाव तनिष्का नयनसिंह शिंदे आहे अँड मला दहावीमध्ये 82% पडले. मी खूप कष्ट केले दहावीमध्ये. मी सकाळी 7 वाजता स्कूलला जात होते आणि संध्याकाळी म्हणजे रात्री 11-11 वाजेपर्यंत माझी स्कूल होती. Nearly 13 to 14 hours I have worked hard. आणि मला स्टुडंट्स म्हणजे सगळ्यांना हेच सांगायचं आहे की लाईक टेन्शन घेऊ नका अँड तुम्हाला काहीतरी करायचं आहे अशी जिद्द राहू दे लाईक. आणि मला माझ्या आईवडिलांनी, कृष्णा काकांनी खूप सपोर्ट केला आणि मोटिवेट केलं आणि माझ्या स्कूलच्या टीचर्सनी पण खूप मोटिवेट केलं मला.
आणि हार्डवर्क हे सगळ्यांनी करायलाच पाहिजे आणि 10thपासूनच करायला पाहिजे. 10thपासूनच हार्डवर्क केलं ना, तर 11th आणि 12thमध्ये इझी राहील. आणि आपल्याला पुढं काय करायचं आहे ह्याच्यासाठी हे आपल्याला आत्ताच कळायला पाहिजे की पुढं आपल्याला डॉक्टर व्हायचं आहे किंवा इंजिनियर व्हायचं आहे. आणि मी खूप कष्ट घेतले 10thमध्ये. Nearly 13 to 14 hours I have worked hard. माझा कॉन्स्टंट अभ्यास होता आणि माझा वीक सब्जेक्ट होता मॅथ्स, ज्याच्यावर मी खूप वर्क हार्ड केलं आणि आत्ता मला मॅथ्समध्ये 100पैकी 90 I have scored. इंग्लिशमध्ये मला 100 आउट ऑफ 100 आहेत. सो तुम्हाला जे सब्जेक्ट वीक जातो आहे ना, you have to work hard on that because there is no substitute for hard work. Thank you.
Google Drive कोण वापरते? हे जे पण सॉफ्टवेअर आहेत हे आम्ही डिझाईन करतो. म्हणजे हे ह्याच्यातून आमचं जे इन्कम असतंय, फेसबुक, तुम्ही 10 मिनटं जर फेसबुक वापरला तर मायक्रोसॉफ्ट किंवा मेटा कंपनीला जे पैसे येतात त्याच्यासाठी आम्ही काम करतो. मग आपण जर प्रॉपर अभ्यास केला तर हे काहीच नाही, आपण याच्यापेक्षा पण मोठे सॉफ्टवेअर डेव्हलप करू शकतो, राईट? Not only आपण हे मीडिया, सोशल मीडियासाठी, विप्रो किंवा मोठ्या ज्या फार्मास्युटिकल कंपनीज आहेत त्यांच्यासाठी आम्ही हार्डवेअर रिलेटेड सॉफ्टवेअरसुद्धा बनवतो. फॉर एक्झाम्पल, पेशंट जर सिरियस झाला तर त्याला ॲनेस्थेशिया देतात, माहीत आहे, ऑपरेशन करायच्या अगोदर. तर आम्ही असं सॉफ्टवेअर डेव्हलप केलेलं आहे की पेशंटच्या ब्लड शुगरवरती ऑटोमॅटिकली ॲनेस्थेशिया ते मशीन देत आहे, राईट? म्हणजे हे सर्व आता या युगात 2024मध्ये चाललेलं आहे. तर आपण हे सगळं स्टडी करून, हे शिकून पुढं आपण काय करायचं, आपला इंटरेस्ट कशात आहे. जर तुमचा इंटरेस्ट मॅथमॅटिक्समध्ये असला तर कृष्णा सर, तुमचे जे स्टाफ्स आहेत त्यांच्या मार्गदर्शनातून तुम्ही इंजिनिअरिंग साईडला जाऊ शकता, बरोबर? आणि ते जर करायचं असेल तर तुम्हाला 10thचा पाया पक्का पाहिजे, बरोबर? जेव्हा तुम्ही 10thमध्ये चांगले मार्क्स स्कोअर करता मॅथमॅटिक्समध्ये, त्यावेळेला तुम्हाला 12th easy जातं. आणि 12th easy गेल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही मेडिकल एंट्रन्स म्हणा किंवा इंजिनिअरिंग एंट्रन्स लिहिणार आहे, त्यात तुम्हाला चांगले पर्सेंटेज पडले तर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन भेटतं. मी ग्रॅज्युएशन नाही, पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे MCAमध्ये. माझं एज्युकेशन झालं वालचंद कॉलेज, कुणाला माहिती आहे? म्हणजे किती जणांना माहिती आहे? मग मी वालचंद कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग पूर्ण केलं. त्याच्यानंतर शिवाजी युनिव्हर्सिटी पुणे COEPला माझं MCA पूर्ण झालेलं आहे. आणि चांगले मार्क जर पडले तर आपल्याला जॉब हुडकण्याची गरज नाही, राईट? जर मी मिरज सांगलीमध्येच राहिलो असतो तर मला मायक्रोसॉफ्टपर्यंत जायची संधी मिळाली नसती. जर एक आज मायक्रोसॉफ्टमध्ये आपल्या मिरजेचं नाव जात आहे, कशामुळं? कारण आपण इथून शिकून त्यांच्यासाठी काम करतो.
आज माझ्यासाठी 2700 इंजिनियर्स काम करतात आणि मी माझी एक टीम आहे, ती ओव्हरऑल इंडियामध्ये 183 कंट्रीजमध्ये आम्ही काम करतो. तर 2700 इंजिनियर्स हे वेगवेगळे सर्व्हर्स बघतात, कोण व्हॉट्सअप बघताय, कोण फेसबुक, कोण यूट्यूब बघताय. हे सगळं आमचा एक ग्रुप आहे जे आम्ही डिफरंट डिफरंट सॉफ्टवेअर डिझाईन करून तुमच्या मोबाईलवर ट्विक करतो, जेणेकरून आमचं काम चालत राहतं आणि तुमचं एंटरटेनमेंट होत राहतं. मग हे जर सगळं करायचं असेल तर 10thमध्ये व्यवस्थित स्कोअर करून, 12thमध्ये व्यवस्थित स्कोअर करून.